नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणजेच बालकवी हे मराठीतील एक श्रेष्ठ निसर्गकवी होते. त्यांचा जन्म महाराष्ट्राच्या धरणगाव इथं तेरा ऑगस्ट अठराशे नव्वद रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बापूराव देवराव ठोंबरे होते आणि आईचे नाव गोदाताई ठोंबरे. मराठी लेखक आणि कवी रेव्हरंड नारायण वामन टिळक यांच्याबरोबर त्यांनी बालपणातील काही काळ घालवला. रेव्हरंड नारायण वामन टिळक यांनी त्र्यंबकमधील प्रतिभा ओळखून त्यांना आपल्या घरी आणलं. त्यांची पत्नी लक्ष्मीबाई टिळक या बालकवींना आपला मुलगा मानत असत. त्यांचे मातृत्वाचे संबंध होते. पाच मे हा बालकवींचा स्मृतिदिन. या निमित्ताने सदानंद रेगे यांनी लिहिलेला हा संवाद. चला तर मग ऐकूयात आज. ठोंबरे एकूण भोळसटच होता. स्वभावानं राणीच्या रुपयासारखा लख्ख खणखणीत, देव्हाऱ्यातल्या देवच जसा, शामूळशेठ शाळीग्राम. पाहावं तेव्हा त्याला भूत डसलेलं असायचं. दिवे लागण झाली की माझं बापडीचं एकच काम, ठोंबरे ये रे बाबा. मग ठोंबरे यायचा नि लक्ष्मीबाई मीठ मोहऱ्यांनी त्याची दृष्ट काढायच्या. टिळकांना सांगितलं की ते म्हणत, तू कशाला लागतेस या भूताच्या पाठीस, that could be a holy ghost. एक दिवस ठोंबरे मला म्हणाला, आई आज मन दुखतंय सकाळपासनं सारखं. मला वाटलं नेहमीचाच वात्रटपणा चाललाय त्याचा. मी पोळी लाटून तव्यावर घातली. तो म्हणाला, खरंच आई, तुमच्या गळ्या शपथ. मी म्हटलं, मेल्या, मी मेले तर तुझं काय रे जाणार आहे? तो म्हणाला, मग मी जातो मरून. मी म्हटलं, तेवढं मात्र करू नकोस, मला रडायलाही वेळ नाहीये. दुपारी मला सांडगे घालायचेत नि संध्याकाळी टिळकांशी भांडायचंय. तव्यावरची पोळी परतत होते तेव्हा माझ्या कानाशी लागून तो म्हणाला, आई माझ्या मनात ना एक औदुंबर उगवतोय, त्याचा ठणका लागलाय सारखा. मी त्याच्यासारखा हेल काढीत म्हटलं, छान, आता टिळक नि तू दोघे त्याच्यावर जाऊन बसा चोवीस तास, खाली येऊच नका. नाहीतर असं कर, तुझा तो औदुंबर आकाशाला लागला की त्याची फुलं आणा, तुझ्या फुलराणीला वेणी करूत आपण. तो म्हणाला, छान कल्पना आहे, खरंच छान, गुड, एक्सलंट, वेणी फॉर फुलराणी, माय फुलराणी.
बोलता बोलता तो धूम रुळावरून धावतच सुटला. मी ओरडतेय, ठोंबरे थांब, असा वेड्यासारखा धावतोस काय? पण तो धावतच होता. निर्झरासारखा धावत होता. तुळशीच्या पांदीतून तो मला दिसत होता. अखेर तो एक ठिपका झाला नि आकाशात कुठे दिसेनासा झाला. टिळक रात्री उशिरा घरी आले तेव्हा त्यांच्या पिशवीत मातीनं बरबटलेल्या वाहणांचा जोड होता. मी कुणाचा म्हणूनही विचारलं नाही. असेल एखाद्या होली घोस्ताचा, आपल्याला कशाला पंचायत.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.